तळा नगरपंचायत प्रशासनाकडून नागरिकांना बजावण्यात आलेल्या वाढीव घरपट्टीच्या विरोधात तळा विकास आघाडीनं शहरातून रॅली काढून मुख्य अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तळा तालुका हा डोंगराळ तालुका म्हणून ओळखला जातो. या तालुक्यात उपजीविकेचं प्रमुख साधन ही म्हणजे शेती. मात्र शेतीमध्ये फारसं उत्पन्न मिळत नाही. त्या कारणानं कुटुंब चालवणं हे जोखमीचं होत चाललंय. कुटुंब प्रमुखाला तारेवरची कसरत करून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवावी लागतीये. तालुक्यात उत्पन्न वाढीसाठी रोजगार निर्मिती झाली नसल्यानं पारंपरिक पद्धतीनं शेती किंवा रोजगारासाठी स्थलांतर हे दोनच पर्याय उपलब्ध असल्याचं पाहायला मिळतंय. तळा नगरपंचायत हद्दीतील घरपट्टीमध्ये वाढ करण्याचा निर्णय नगरपंचायत प्रशासनानं घेतलाय. त्याबाबतच्या नोटिशी घरोघरी पोहोचवण्यात आल्या आहेत. मात्र तळा शहरातील नागरिकांना रोजगाराचं साधन निर्माण न झाल्यामुळे हा वाढीव कर भरणं काहींना परवडण्यासारखं नाही. त्या कारणानं आपण सद्यस्थितीत तालुक्याची परिस्थिती, स्थलांतर पाहता तसंच रोजगाराच्या साधनाकडे पाहता आपण कोणत्याच करामध्ये वाढ करू नये अशी विनंती मुख्य अधिकारी मनीषा वंजाळे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. याप्रसंगी तळा विकास आघाडीचे प्रमुख रामदास तळकर, विराज टिळक, ॲडव्होकेट चेतन चव्हाण, कैलास पायगुडे यांसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.